नमस्कार, मी संतोष गायकवाड जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मंडळी, जागर मराठी चॅनल नेहमी समाजातील विविध क्षेत्रांच्या मुलाखती घेऊन येत आहे आणि आजही या ग्रेट भेट विशेष मुलाखतीमध्ये निर्मळ येथील युवा भारतीय जनता समाज पार्टीचा भाजपाचा युवा कार्यकर्ता आग्नेलो दोडती आज आपल्याशी संवाद साधणार आहे. आग्नेलोजी, स्वागत आहे तुमचं जागर मराठी.
स्वागत आहे सर्वांना, नमस्कार. तुम्हालाही नमस्कार आणि सर्वांना नवरात्रीच्या आणि येणाऱ्या दसरा सणाच्या आणि दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आग्नेलोजी, आम्हाला जर तुमच्याविषयी जाणून घ्यायचं आहे की नेमकं आग्नेलो दोडती आहेत कोण, तुमच्या थोडंसं पार्श्वभूमीबद्दल काय सांगाल?
मी वसईतील मराठी ख्रिस्ती सामवेदी ख्रिस्ती कुटुंबातून पुढे येत आहे. मी सामान्य शेतकरी कुटुंबातून पुढे येत आहे. समाजकारण, राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ब्रीद वाक्यावर चालणारा मी मनुष्य आहे. मी प्रयत्न करत आहे की सामाजिक परिवर्तनासाठी.
मला हे सांगा की तुम्ही आता स्वतः शैक्षणिक संदर्भात काय एज्युकेशन केलेलं आहे?
माझं शिक्षण हे दहावीपर्यंत एस एस सीपर्यंत English medium school Agashi, John Ferdinand high school आगाशीला झालेलं आहे. तदनंतर मी diploma in computer engineer Naval Institute of Technology Colaba येथे माझं पार पडलेलं आहे. आणि तदनंतर संघर्ष करून मी B S C I T पूर्ण केलेलं आहे अंधेरी येथील भवन्स कॉलेजमधून, मुंबई युनिव्हर्सिटी.
आणि मग शिक्षण घेतल्यानंतर तुम्ही नोकरी पण केली आहे का?
साधारणतः मी एक बारा वर्ष विविध कॉर्पोरेट कंपनीमध्ये, सात आठ कंपनीत मी काम केलेलं आहे. I T डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. मी स्वतः कम्प्युटर इंजिनियर असल्याने मी विविध मल्टीनॅशनल कंपनीत आणि कॉर्पोरेटमध्ये last profile senior I T infrastructure manager म्हणून काम केलेलं आहे.
आता मला सांगा आग्नेलोजी, तुमचे वडील हे जनांदोलनामध्ये होते, खूप त्यांचं सामाजिक कार्य होतं, टूर्स ट्रॅव्हल्स वगैरे ते अरेंज करायचे लोकांसाठी. काय सांगाल वडिलांबद्दल, त्यांचं पूर्ण नाव आणि
माझ्या आयुष्यातील किंवा माझ्या जडणघडणीत वडिलांचा खूप मोठा वा वाटा आहे. त्यांनी ज्या संस्कारात आणि ज्या परिस्थितीमध्ये मला मोठं केलेलं आहे त्यामुळे मी माझ्या वडिलांचे, माझ्या दिवंगत वडिलांचे खूप खूप आभारी आहे. त्यांची मोठ्या प्रमाणात दूरदृष्टी होती आणि ते समाजवादी विचाराचे होते. त्यांनी पस्तीस चौतीस ते पस्तीस वर्ष लोकांना तीर्थयात्रेला नेऊन आणलेलं आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात नोकरी करून दोन दिवस शनिवार रविवार जेव्हा सुट्टी होती तेव्हा त्यांनी शेतीवाडी केली आणि त्या व्यतिरिक्त वेळातून वेळ काढून तीर्थयात्रेला पण लोकांना घेऊन जात होते. साधारणतः वेलंकणी मद्रासला एक चौतीस वर्ष अखंडितपणे अविरतपणे नेऊन आणलेलं आहे. म्हणजे टूर्स न्यायचे, नो लॉस नो प्रॉफिट, समाजसेवा ए ब्रीद वाक्य ठेवून म्हणजे पुढे साधारणतः गोवाला नेऊन आणलेलं आहे. नंतर बाळ येशू चर्च आहे नाशिकला, तिथे नेऊन आलेलं आहे. झाशी म्हणून आपलं एक सेंट जून चर्च आहे, तिथे त्यांना म्हणजे लोकांना तीर्थाला नेलेलं आहे. आणि मग पोट्टा म्हणजे तिथे केरला डिवाइन रिट्रीट सेंटर चेलाकुडी पोट्टाला नेऊन आणलेलं आहे. ते कंटिन्युअस टूर्स न्यायचे, म्हणजे धार्मिक, मोस्टली धार्मिक आणि सामाजिक टूर्स न्यायचे. आणि आपला डिवाइन रिट्रीट सेंटर कल्याणला, आपला भिवंडी कल्याणच्या इकडे, तिथेही ते जायचे, टूर्स घेऊन जायचे, बसेस घेऊन जायचे, नो लॉस नो प्रॉफिटवरती ऑपरेट करायचे.
हे त्यांनी सगळं कुटुंब व्यवस्था, समाजसेवा, घरगृहस्थी, नोकरी आणि शेतीवाडी स- करून हे सगळं केलेलं आहे. इतर आणि चर्चमध्ये पण ते खूप मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह होते. अ, चर्चमध्ये पण मिशन मित्र मंडळ आणि इतर सगळ्या चर्चच्या संघटनेमध्ये खूप कार्यरत होते, ऍक्टिव्ह होते. अ, आणि चर्चवरती पण त्यांनी चर्चची वेदी धुण्यापर्यंत त्यांनी ती से- चर्चची सेवा केलेली आहे.
मला हे सांगा की वडिलांचा तुमच्यावर कुठे ना कुठे प्रभाव आहे, म्हणून तुम्ही आता मला हे सांगा की भारतीय जनता पार्टी हा पक्ष तुम्ही का निवडला आणि कुठल्या कुठल्या पदावर तुम्ही आहात?
साधारणतः भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे. त्या व्यतिरिक्त हा पक्ष राष्ट्रवाद पक्ष आहे आणि समाजवादी विचाराचा पक्ष आहे, जो माझ्या विचाराशी समतोल आहे, समरूप आहे आणि त्यांच्या विचाराशी माझी विचार खूप जुळत आहेत. म्हणजे साधारणतः एक नव्याण्णव टक्के विचार जुळत आहेत. आणि राष्ट्रप्रथम, पक्षनंतर आणि self last, nation first, party next and self is last. तर स्वतःला सर्वात अ, मागे ठेवून प्रथम राष्ट्र, राष्ट्रहित जोपासून कार्य करण्यावरती या पक्षाचे विचारधारा अ, अवलंबून आहे, विचारधारा आणि धोरणे आहेत. आणि मार्गदर्शक अ, संस्था म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक आर एस एस जी अ, सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना आणि पूर्ण भारतीय जनता पार्टीला मार्ग मार्गदर्शन करत आहे. काही निर्णय चुकत असतील तर त्याला अ, मातृसंस्था म्हणून त्याला मार्गदर्शन करत आहे. आणि त्यांचे विता- विचार इतके चांगले आहेत, राष्ट्रभक्तीवरती चालणारे विचार आहेत. सावरकरांपर्यंत ज्यांनी राष्ट्राचं जे आपलं सर्वस्व जीवन समर्पित केलेलं आहे, अशा अ, पक्षाची माझी बांधिलकी आहे, मा- विचारधारा आहे. अशा पक्षात राहणं माझं एक परम भाग्य आहे. मी माझ्या परीने भारतातील एकशे सेहेचाळीस करोड जनतेसाठी अ, काही करू इच्छितो आणि काहीतरी करायचा प्रयत्न करत आहे. आणि हे माझं सर्वात मोठं परम भाग्य आहे की मी जनतेसाठी काहीतरी करू इच्छितोय आणि काहीतरी हातभार लावण्याचा प्रयत्न करतोय प्रामाणिकपणे.
अगदी आता बघा, आपण लोकसभेच्या निवडणुका बघा, विधानसभेच्या निवडणुका बघा, यामध्ये जी सत्ताधारी मंडळी होती त्यांना लोकांनी नाकारलेलं आहे, घरी बसवलेलं आहे. याकडे थोडक्यात कसं बघता तुम्ही?
अ, प्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना आदर्श ठेवून मी माझा राजकीय प्रवासाला सुरुवात करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आजपर्यंत का लढले, किती वर्ष लढले, म्हणजे पन्नास वर्ष, चाळीस वर्ष काही जीवन जगले, पण त्यांनी ते जगले ते फक्त लोकांसाठी जगले, रयतेसाठी जगले, स्वराज्य निर्माण करण्यासाठी ते झटले, त्यांनी संघर्ष केला, ती पर परकीय शक्तीपासून अ, त- अ, त्यांनी संघर्ष केला, त्यांच्या विरोधात ते लढले आणि त्यांच्यावर त्यांनी विजय मिळविला, त्यांच्या विरोधात लढले, परकीय शक्तीच्या विरोधात लढले. आज ख सर्वप्रथम भारत देशाला परकीय शक्तीपेक्षा आंतरिक जी दुफळी माजलेली देशाअंतर्गत, ज्या भ्रष्टाचार फोफावलेला आहे, जी अराजकता माजलेली आहे, त्याच्यापासून देशाला धोका आहे. आज आपण वसई विरामध्ये परिस्थिती पाहूया. मागील पस्तीस वर्षापासून वसई विरामध्ये जी अराज अराजकता माजलेली होती, स्वैराचार माजलेला होता, त्याला जनता कुठेतरी कंटाळलेली होती आणि त्यामुळे जनतेला, भारतीय जनतेला आणि वसईतील जनतेला मोठ्या प्रमाणात परिवर्तन हवा होता आणि त्यासाठी जनतेने या वेळेला परिवर्तन पूर्णपणे केलेलं आहे. पालघर जिल्ह्यामध्ये, वसई तालुक्यामध्ये, नालासोपारा, विरार या सर्व भागामध्ये परिवर्तन झालेलं आहे, राजकीय परिवर्तन झालेलं आहे. आणि जेव्हा राजकीय परिवर्तन होणार तेव्हाच सामाजिक आणि नागरिक व्यवस्थेत परिवर्तन होणार. आता तीन आमदार, दोन आमदार आहेत वसई विरारमध्ये मागील दहा महिन्यापासून आणि खूप उत्तम कार्य करत आहेत. पायाला भिंगरी लावून कार्य करतात, सतत रात्रंदिवस वसई विरारचं कल्याणासाठी, विकासासाठी झटत आहेत.
आग्नेलोजी, मला हे म्हणायचं की आता येत्या काही दिवसात महानगरपालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत आहेत आणि जसं की आपण पाहतोय वसई विरार महानगरपालिका ही अत्यंत भ्रष्ट महानगरपालिका, म्हणजे प्रथमदर्शनी तरी ईडीनं अटक केलेली आहे, जे आयुक्त होते अनिल पवार, त्यानंतर रेड्डी प्रकरण असेल, तर आपल्या स्थानिक निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमच्या भागात कुठले मुद्दे जाणवतात की या मुद्द्यावर लोक तुम्हाला भाजपाला मतं देतील?
सर्वप्रथम वसई विरार महानगरपालिका ई सी ग्रेडची महानगरपालिका आहे. साधारणतः बत्तीसशे करोड अर्थ संकल्प असलेली, बजेट असलेली महानगरपालिका आहे आणि या महानगरपालिकेत आतापर्यंत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. एका वर्षात की तीन वर्ष कार्यकाळात साधारणतः अडीच हजार कोटीच्या मोठा भ्रष्टाचार फोफावलेला आहे. व्याप्ती एवढी मोठी आहे, म्हणजे ती हजार करोडाच्या घरात गेलेली आहे व्याप्ती. त्यामुळे महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात बदल होणं गरजेचं आहे, पूर्णपणे परिवर्तन होणं गरजेचं आहे. म्हणजे खालपासून वरपर्यंत, म्हणजे पदाधिकारीपासून, कर्मचाऱ्यापासून, ठेकेदारापासून, कॉन्ट्रॅक्टर पासून सर्व बदलणं गरजेचं आहे. प्लस पूर्णपणे नगरसेवक आणि सत्ता परिवर्तन होणे गरजेचं आहे.
मला हे सांगा की आता कालच एक बातमी वाचली की आग्नेलो दोडती तुमच्या प्रयत्नामुळे आपल्या निर्मळला खूप मोठे पर्यटक येतात आणि इकडे बीच आहे, तरुणाई पण येते, यासाठी तुम्ही पत्र लिहिलं आणि दोन पोलिसांची नियुक्ती. छोटे छोटी कामं असतात पण लोकांना त्याचा खूप फायदा होतो की किमान दोन पोलीस तुमच्या प्रयत्नामुळे आले तर ट्रॅफिक तरी सुरळीत होईल. तर अशी साधारण कुठली कुठली कामं तुमच्याकडे येतात किंवा करावीशी वाटतात?
माझ्या परीने मी सर्व प्रकारची कामं करण्याचा प्रयत्न करतो, सामाजिक आणि राजकीय आणि नागरी व्यवस्थेतील बदल. इनफॅक्ट मी पतपेढ्या आणि बँकवरती पण वॉच ठेवून आहे. त्यांचं जे कामकाज पद्धत आहे, काही प्रमाणात कुठे भ्रष्टाचार असेल तर त्याच्या विरोधात मी बुलंदपणे आवाज उठवण्याचा माझ्या परीने प्रयत्न करत आहे. आता महानगरपालिकेत पण खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असल्यामुळे आपण पाहतच आहोत कशी रस्त्यांची अवस्था झालेली आहे आणि याला पूर्ण पूर्णपणे फक्त आणि फक्त ठेकेदार आणि भ्रष्ट ठेकेदार आणि भ्रष्ट कर्मचारी हेच जबाबदार आहेत. प्रशासन भ्रष्ट आहे, ज्यामुळे हे सगळं परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आम्ही जर बीजेपी मार्फत, भाजपा मार्फत आणि महायुती मार्फत आम्ही परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून चांगल्या प्रतीचे तरुण, तडफदार आणि अनुभवी नगरसेवक म्हणून येतील पुढे, लोकप्रतिनिधी म्हणून आणि महानगरपालिका चालवतील आणि सत्ता परिवर्तन करून खरं खऱ्या अर्थाने विकास गंगा वसई विरामध्ये घरोघरी पोहोचेल.
आग्नेलोजी, आता तुमच्यासारखे युवक म्हणजे आता जवळपास आपल्या वसईतील कॅथलिक युवक, मी पण फिरतोय की वसई विरारमध्ये परिवर्तन म्हणजे जो पूर्वाश्रमीचा वसई ख्रिस्ती मतदार हा काँग्रेसचा गड मानला जातो, तर आता बऱ्याच प्रमाणात भाजप भारतीय जनता पार्टीकडे आपला समाज जात आहे आणि जर भविष्यात भाजी भारतीय जनता पार्टीनं महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला संधी दिली तर तुम्ही कसा विचार कराल त्याचा?
नक्कीच, कारण आजपर्यंत सत्तर वर्षापासून काँग्रेसनी आमच्या अल्पसंख्याक लोकांचं मोठ्या प्रमाणात वसईमध्ये ख्रिस्ती आणि मुस्लिम अल्पसंख्याक वोटर आहेत आणि त्यांचं सत्तर वर्षापासून लांगून चालन केलेलं आहे, वापर केलेला आहे आणि समाजाला काही लोकप्रतिनिधित्व दिलेलं नाही आहे. There was no representation or you can just hardly countable representation been given. फार छोट्या प्रमाणात प्रतिनिधित्व दिलेलं आहे अल्पसंख्याक लोकांना, समाजाला. आणि त्याच पद्धतीने पस्तीस वर्ष वसई विरामध्ये राज्य करणारी बहुजन विकास आघाडी या लोकांनी ही वसई विरार अक्षरशः लुटलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक समाजाचा वापर केलेला आहे, लांगून चालन केलेला आहे, एक वोट बँक, नोट बँक आणि लँड बँक म्हणून वापर केलेला आहे. आणि स्थानिक वसईकर अल्पसंख्याक जे आहेत ते भूमिपुत्र आहेत. मग स्थानिक मुस्लिमही तुम्ही सांगा की स्थानिक ख्रिस्ती समाजातील बोला तुम्ही, त्यांची जागा जमीन आहे, वाडवडिलापासून छोटे मोठे उद्योग करत आहेत, शेतीवाडी करत आहेत, कोळी आहेत आणि या सर्व समाजाचा वापर झालेला आहे. कुठेतरी समाजाला परिवर्तन हवं आहे, नवीन दिशा हवी आहे आणि मी दिशा देण्याचं काम करत आहे. I am trying my best to be a directional person. समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न करत आहे. आज समाजाची मोठ्या प्रमाणात दिशाभूल करून ठेवलेली आहे आणि दलाल, ठेकेदार या लोकांनी वसई विरामध्ये मोठ्या प्रमाणात स्वैराचार, अराजकता आणि उच्छाद मांडलेला आहे. आजपर्यंत होता, आता मोठ्या प्रमाणात कमी होत आहे, म्हणजे हळूहळू कमी होत आहे कारण परिवर्तन झालेलं आहे. भूमाफियांनी पण मोठ्या प्रमाणात उच्छाद मांडलेला आहे. आता कुठे परिवर्तन झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पालकमंत्री, राज्यमंत्री निवडून आल्यामुळे आता तिथे त्या सगळ्या भ्रष्ट नीतीला, भ्रष्ट धोरणाला, भ्रष्ट कारभाराला कुठेतरी आळा बसत आहे. हळूहळू परिवर्तन होत आहे. मागील सात महिन्या, आठ नऊ महिन्यापासून काहीतरी आमदारांनी नवीन आलेले आहेत आणि त्या लोकांनी बऱ्यापैकी प्रयत्न केलेले आहेत की कोणावरती अन्याय होऊ नये, शोषण होऊ नये, लूटमार होऊ नये. मागील पस्तीस वर्ष वसई विरामध्ये मोठ्या प्रमाणात अन्याय, शोषण, लूटमार वाढलेला होता. आता स्नेहाताई दुबे पंडितताई आमदार आहेत, राजन आप्पा नाईक आप्पा आमचे तेही आमदार आहेत आणि त्यांच्या इथे रोज जनतेची मोठ्या प्रमाणात गर्दी येत पडत आहे. मोठ्या प्रमाणात जनता त्यांच्याकडे येत आहे, त्यांचे प्रश्न घेऊन येत आहे आणि त्यांच्या ऑफिसला मोठ्या प्रमाणात जनता दरबार भरत आहे. आणि ते दैनंदिन म्हणजे मागील दहा महिन्यापासून, नऊ महिन्यापासून अक्षरशः रात्रंदिवस जनतेसाठी ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत. आणि ताईंच्या ऑफिसलाही मोठ्या प्रमाणात गर्दी पडत आहे. छोटे मोठे प्रश्न आहेत, काही कोणाकोणाचे जागा जमिनीचे प्रश्न आहेत, कोणाकोणाचे काही वैयक्तिक प्रश्न आहेत, ते सर्व प्रश्न, सामाजिक प्रश्न, नागरिक प्रश्न, कौटुंबिक प्रश्न ताई आणि आप्पा सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत, प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. सरकार दरबारी दरबारी शासन दरबारी पण नॉक करत आहेत, म्हणजे दार ठोठावत आहेत आणि तिथून पण खूप साऱ्या योजना, जनकल्याणकारी योजना मागणी जी आहे ती पूर्ण करून घेत घेत आहेत.
अ, कालच माहिती पडला की ती अ, आचोळ्याची जी जागा आहे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी, ताई आणि आप्पा स्वतः अ, मुख्यमंत्री महोदय सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेलेले आणि तिथून त्यांनी ते अ, अ, पूर्ण सँक्शन करून मान्यता मिळून आलेले आहेत.
तर मित्र, हे होते युवा भारतीय जनता पार्टीचे निर्मळ येथील अ, राजकीय कार्यकर्ते आग्नेलो दोडती सर. सर, तुम्ही जागर मराठी चॅनलशी संवाद साधला आणि येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आग्नेलो दोडती यांना खूप खूप शुभेच्छा देतो की अशी शिकलेली युवा पिढी जर समाजासमोर आली, ते स्वतः सीसीटीव्हीच्या बिझनेसमध्ये आहे, आज महानगरपालिकेत सीसीटीव्हीचे काय कॉन्ट्रॅक्ट रेट नाही, अशी जर युवक गेले तर निदान तिथे भ्रष्टाचार जो होतो त्याला आळा बसेल. अ, अ, आग्नेलोजी, मला तुमच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या चॅनलतर्फे आणि तुम्ही असंच पुढे जावं आणि त्याच तुमचे मी आभार मानतो.
सर्वांचे आभार, तुमचेही आभार आणि जागर मराठीचे आभार. Thank you very, धन्यवाद.